या सगळ्या विषयामध्ये विशेषतः सिंचनाच्या विषयी, मराठवाडा वॉटर ग्रीड विषयी हे सरकार देवेंद्रजी इथं आले मराठवाड्यात की मराठवाडा आता दुष्काळ मुक्त होणार आणि याच्यासाठी जे मराठवाडा वॉटर ग्रीड आहे, राज्य सरकार उद्या मुख्यमंत्री येतात, यांनी मराठवाडा वॉटर ग्रीडची आताची स्थिती काय सांगावी. सर्वेक्षणासाठी तुटपुंजी रक्कम येऊन पडलेली, त्यालाही आता एक वर्ष झालं, परंतु कोणत्याही सर्वेक्षणाला अजून सुरुवात झालेली नाही. आणि मग या राज्यातील, या मराठवाड्यातील जे प्रकल्प आहेत, मग निम्न दुधना असेल, जायकवाडीचा दुसरा टप्पा असेल, बाभळी मध्यम प्रकल्प असेल, वाकोद मध्यम प्रकल्प, कोटा उच्च पातळी बंधारा जो औंढ्याचा आहे, जोडपरळी उच्च पातळी बंधारा वसमतचा आहे, पिंपळगाव कुटे उच्च पातळी बंधारा, ममदापूर उच्च पातळी बंधारा पूर्ण्याचा आहे, उनकेश्वर किनवटचा आहे. या सगळ्यांची जर स्थिती बघितली तर काही जणांना प्रशास काही कामाला प्रशासकीय मान्यता अद्याप मिळालेली नाही आणि काही कामाला मिळालेली, त्याचे डिटेल्स माझ्याकडे उपलब्ध आहे. सांगण्याचा मुद्दा हा की या सरकारने जलसंपदा विभाग असेल, सार्वजनिक बांधकाम, पशुसंवर्धन, नियोजन सगळ्या विभागाला जो जो निधी देण्याची घोषणा केली होती याचा कोणत्याही या सरकारला या आश्वासनाचं, या निर्णयाचं सोयर सूतक राहिलेलं नाही.